रम्याला तर स्वप्नात सुद्धा त्या पेन ड्राईव्हमध्ये नेमकं काय असेल याचीच उत्सुकता लागलेली असते. स्वप्नात काव्या म्हणत असते की आत्तापर्यंत कोणाला सुद्धा कळलेलं नाही की आपलं अफेअर आहे, ते सगळ्यांच्या नाकावर टिचून सुरूच राहील आणि कधीच कोणी शोधणार नाही. रम्या झोपेत बडबडत असते की मी शोधून दाखवणार काव्या, आमच्या नाकावर टिचून अफेअर केलंस ना, मी आता तुझं नाकच कापणार आहे. आणि बडबडतच ती दचकून जागी होते. तिचा आवाज ऐकून वसुंधरा चटकन उठते आणि विचारते की तू कुठलं वाईट स्वप्न पाहिलंस का? रम्या सांगत असते की अगं तो काव्याचा बॉयफ्रेंड, माझ्या डोक्यात सतत काव्या आणि त्याच्या बॉयफ्रेंडबद्दलच विचार सुरू आहेत. अगं बाई, रम्याच्या स्वप्नातही काव्या पार्थ बॉयफ्रेंडचं ट्रायंगल धुमाकूळ घालतच आहे. वसुंधरा समजावत असते की अगं का दिवसरात्र तू त्यांचा विचार करत आहेस, याच्यामुळे तुझ्या तब्येतीवर परिणाम होईल ग बाळा. रम्या म्हणते, माझ्या पार्थला मिळवण्यासाठी मी वेड्यासारखे प्रयत्न करीन, मी अशी शांत नाही बसू शकत. ती बिथरल्यासारखी करत असते. अरे बापले, रम्याचं हे ऑब्सेशन तर रोजच थोडं थोडं अपग्रेड होत आहे बरं. पार्थच्या नादात पक्की वेडीपिशी झालेली रम्या वसुंधराला सांगते की मला काव्या आणि पार्थचं लग्न मोडायची संधी मिळालीय आणि मला या संधीचं सोनं करायचंय, नाहीतर पार्थ कायमचा हुकणार. मी खूप स्वप्न पाहिलीत माझी आणि पार्थची. आई म्हणून वसुंधरा तिला समजावत म्हणते की काही होणार नाही, नको स्वतःला त्रास देऊ, मला नाही बघवत तुझा त्रास. बघा ना, आईचं मन असंच असतं, मुलगी कितीही चुकली तरी तिच्या वेदनेवरच आईचं लक्ष जातं. गुरुजींनी भाकीत केलंय तेच होईल असं म्हणत ती रम्याला शांत करते. सकाळी जीवा ऑफिसला जाण्यासाठी घाई करत असतो आणि नंदिनी त्याला सांगते सकाळी मस्त खाऊन पिऊन ऑफिसला जायचं असतं आणि प्रेमाने नाश्ता देते. खरं सांगायचं तर नंदिनीचा हा स्वीट बाजू पाहिला की दोघांची केमिस्ट्री अजूनच क्यूट वाटते. ती रोज डब्यात नवीन प्रकार देते आणि जीवा म्हणतो, तुझे हे फॅन्सी डबे पाहून मला कळत नाही मी काम करायला जातो की खायला, आणि ऑफिसमध्ये वेळही मिळत नाही. नंदिनीला काहीतरी जाणवतं आणि ती म्हणते, तुम्हाला खोटं बोलता येत नाही. तर जीवा सांगतो की आत्ताचा जीवा धास्तावलेला आहे. नंदिनी म्हणते, नेगेटिव्ह विचार काढून टाका, आज ज्या लोकांना नाव ठेवता येतंय ते उद्या तुमचा अभिमान करतील. दुसरीकडे रम्या विक्रमला प्रेझेंटेशनची विनंती करते, पण तो म्हणतो ऑफिसमध्ये बोलू. रम्या गेल्यावर मानिनी विक्रमचं खट्याळ भांडण सुरू राहतं. खरंच मानिनी विक्रमची ही हलकी फुलकी नोकझोक म्हणजे घरातली डेली एंटरटेनमेंटच. नंतर मानिनी गंभीर होऊन म्हणते की रम्या ऑफिसमध्ये आणि वसुताई घरी खूप नाक खुपसतात आणि जीवा खूप धडपडतोय म्हणून नवीन प्रोजेक्ट त्याला द्यावा. विक्रम म्हणतो तो बायस्ड दिसायला नको. मानिनी म्हणते निदान विचार तरी करा. इकडे पार्थ ज्वेलरीवाल्याला मंगळसूत्रबद्दल विचारतो. काव्या रूममध्ये येते तेव्हा तो फोन ठेवतो. काव्या आवरत असताना पार्थ एक टक बघत असतो आणि म्हणतो, आज तुम्ही आधीसारख्या वाटत आहात, चष्मा पुस्तकांशिवाय अगदी मोकळ्या, लग्नाआधी भेटलात तशा. अरे वाह, आज तर पार्थ काव्याची केमिस्ट्री एकदम स्क्रीनमधूनच चमकत होती.
काव्या फ्लॅशबॅकमध्ये जाते. हातावर जास्त क्रीम पडतं. ती चिडते की देशमुख, तुमच्या नादात मी गोंधळ घालतीये. पार्थ म्हणतो, देशमुख म्हणून ओरडायची सवयच झालीये, द्या मला, मी लावतो. आई मला बेबी गर्ल सारखा तयार करायची. आणि काव्या त्याच्या चेहऱ्यावर क्रीम लावायला लागते. पार्थ एक टक बघत असतो. खरंच आज त्यांची केमिस्ट्री इतकी भारी होती की स्क्रीनलाही ब्लश यायला लागलं होतं. ऑफिसमध्ये एका कलीगची फाईल ओपन होत नाही. जीवा मदत करू का विचारतो. कलीग टोमणा मारते. जीवा विक्रम सरांचा दाखला देऊन घाबरवतो. कलीग म्हणते, सर प्लीज मदत करा. इकडे काव्या पार्थचा मेकअप करत असतानाच विक्रम काका येतात. दोघे अवघडतात. विक्रम हसून म्हणतो, आज ऑफिसला येऊ नकोस, माहेरी गेली होतीस तेव्हा सुद्धा हा असाच क्रीम लावत बसला होता. दोघे लाजतात. विक्रम गेल्यावर दोघांना हसू येतं. पार्थ म्हणतो, बाबा आता सगळ्यांना सांगतील, पण आपण एन्जॉय करायचं. काव्या म्हणते, तुम्हाला कारण लागतं मजा करायला. पार्थ म्हणतो, जसं तुम्हाला माझ्यावर फिस करायला कारण नाही तसंच ना, पण ती आपली लव्ह लँग्वेज आहे. काव्या नकळत हो ते आहेच म्हणते आणि तिला रिअलायझेशन होतं. काव्याला स्वतःलाही कळलं नाही कधी ती पार्थची भाषा बोलायला लागली आणि तो छोटासा पॉज, बस प्युअर रोमॅन्टिक गोल्ड. ऑफिसमध्ये जीवाने फाईल ओपन करून दिल्यावर कलीग thank you sorry म्हणतात आणि मैत्रीचा हात पुढे करतात. अरे वाह, आजचा एपिसोड तर रिलेशनशिप रिपेअर आणि अनएक्सपेक्टेड रोमॅन्स ग्लो असाच होता. रम्याचं पुढचं पाऊल हेवी ड्रामा घेऊन येणार नाही का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा.